एकत्र झालो आहेत. ते आदरणीय पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे असतील किंवा राहुलजी गांधी असतील, लढायला कोणीतरी उभा राहायला पाहिजे, संघर्ष कोणीतरी केला पाहिजे, ह्यांच्या विरोधात कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. यासाठी या महाराष्ट्राची भूमी एकत्रित झालेली आहे. अरे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत असू तर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे. अहो, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ताई तुम्हाला अभिमानाने सांगेल, भाजीपालाच्या मार्केटमधल्या पुरंदरच्या व्यापारीने असो किंवा माथाडी कामगारने असो, रात्रंदिवस मेहनत केली आणि इथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आमच्या मराठा बांधवांचं या ठिकाणी सोय करण्याचा आणि त्यांची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला. परवाच्या दिवशी 24 तारखेला जरांगे पाटलांनी या ठिकाणी सभा आयोजित केली होती. अनेक लोक त्या ठिकाणी सांगत होते, चर्चा करत होती, काही विश्लेषक सांगत होते, कदाचित जरांगे पाटील साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं जाईल, त्यांच्या पाठीमागे अदृश्य शक्ती उभी राहील. मला अभिमान आहे, मी आज जाहीर सभेमध्ये सांगतो की त्या नेत्यांनी ज्यावेळेला सभा घेतली, वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा झाल्या, असे उमेदवार उभे करू, तसे उमेदवार उभे करू. कारण काही लोकांना या मतामध्ये जे भाजपच्या विरोधामध्ये द्वेष आहे ते फोडण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न होतो का अशी शंका होती. नव्हे तर मराठी समाजामध्ये सुद्धा अशा प्रकारची भावना होती का? परंतु मी अभिमानाने सांगेल, निपक्षपणाने ज्या नेत्यांनी या समाजाचं नेतृत्व केलं, लाखोच्या आणि कोट्यावधी लोकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण केलं, त्या जरांगे पाटलांनी सांगितलं एकही उमेदवार मी उभा करणार नाही, ज्यांनी आपल्याला विरोध केलाय त्याला पाडा, हा संदेश देऊन त्यांनी त्या ठिकाणी एका चांगल्या नेतृत्वाचं त्या ठिकाणी दर्शन दाखवलं. मी मनापासून त्यांचा आभार मानतो. ज्याला एक नेता असं सांगत असेल, धनगर समाजाच्या बाबतीमधला आरक्षणाचा विषय झाला, या धनगर समाजाच्या बाबतीमधला निर्णय हायकोर्टाने फेटाळला गेला, हीच मंडळी सत्तेवर यायच्या अगोदर सांगत होती आम्ही आरक्षण मिळवून देतो. हीच मंडळी मराठा आरक्षणाला सांगत होते आम्ही आरक्षण मिळवून देतो. हीच मंडळी सांगत होती वेगवेगळ्या असलेल्या धर्माच्या लोकांना सांगत होतो आम्ही आरक्षण मिळवून देतो. सत्तेच्या राजकारणासाठी, फक्त सत्तेच्या राजकारणासाठी धर्माचं असलेलं या ठिकाणचं वाद निर्माण करणारी मंडळी आपल्याला नको आहे. आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा, मी त्या दिवशी सांगितलं होतं, रायरेश्वरावर शपथ घेतलेला, ज्या छत्रपतींनी महाराष्ट्राचा दिल्लीच्या तख्तापर्यंत धडक दिली होती, त्याच रायरेश्वराच्या भूमीतली आपण मंडळी आहोत. आपण परत एकदा संकल्प करूया, महाराष्ट्राचा हा असलेला इतिहास दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही आणि तो झुकू नये म्हणून सुप्रियाताईंचं नेतृत्व आपल्याला महाराष्ट्राची वाघीण आम्हाला त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचे, हाच विचार करून आपण जाऊया. मी फार वेळ घेणार नाही, पण शपथ घेऊन सांगतो, फक्त एक महिना 12 महिने काम करणारी ताई, 12 महिने काम करणारे राजन विचारे, लोकांसाठी धडपडणारा नेता खासदार कसा असावा हा आदर्श आहे.
आपल्या सर्वांच्या आवडत्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आदरणीय ताई,
आम्ही एक महिना त्यांच्यासाठी वेळ काढू शकत नाही. मला शपथ घेऊन सांगतो, उद्यापासून सगळं सोडून द्या, काय होईल ते होईल, पण महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकला पाहिजे, महाराष्ट्राची अस्मिता टिकली पाहिजे.
त्याचबरोबर ठाण्याचे आपले लोकसभेचे उमेदवार राजनजी विचारे, खरा लढवय्या अशा प्रकारचे आमदार संग्रामजी थोपटे,
आणि ज्या छत्रपतींचं नाव घेऊन हे राजकारण करतात, आजही त्या छत्रपतीचं स्मारक उभा करू शकत नाही.
सर्व पक्षाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी,
हा महाराष्ट्राचा आणि छत्रपतीचा अपमान होत असेल तर त्याचा बदला घेण्याची वेळ उद्याच्या ह्या राजकारणामध्ये आलेली आहे आणि ते मतदानाच्या दिवशी दाखवावं एवढीच हात जोडून विनंती करतो.
शिंदे साहेबांचा आभार व्यक्त करतो. पुरंदरच्या असलेल्या या सर्व कार्यकर्त्यांचा, मुंबईकरांचा मेळावा आपण आयोजित केला.
आणि ताईंच्या कष्टाला एक दिवस न्याय देण्यासाठी आम्ही एक महिना वेळ काढलाय.
उपस्थित सर्व बंधू भगिनी, माझ्या पत्रकार मित्रांनो,
उद्यापासून खाडा झाला तरी चालेल, उद्या काही झालं तरी चालेल, पण उद्यापासून गावी जायचं, गावाचं चित्र बदलून टाकायचं.
नवी मुंबईच्या इतिहासामध्ये ही सभा होत असताना
हाच विश्वास तुमच्या सर्वांच्या वतीने माझ्या ताईंना देतो.
उद्याच्या या असलेल्या निवडणुकीला
आणि उद्या ताईंचा विजय हा तुमच्या यशाचा विजय असावा.
आजची सभा उद्याच्या विजयाची शिल्पकाराची सभा व्हावी अशा प्रकारची आशा या ठिकाणी व्यक्त करतो.
माझी ही ताई तुतारी वाजवत या ठिकाणी संसदेमध्ये गेली पाहिजे, हा निर्णय घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताईंच्या कामाबद्दल, ताईंच्या
धन्यवाद साहेब. यानंतर ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय राजनजी विचारे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
लोकसभेच्या असलेल्या कार्याबद्दल ज्यांचा सन्मान त्या संसदेमध्ये झाला, त्या कर्तृत्वान असलेल्या खासदारांना परत निवडून देण्याचा इतिहास आपल्याला करायचा आहे. मगाशी संग्राम थोपटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी आपल्याला एवढंच सांगतो की मुंबईचा माणूस किती महत्वाचा असतो. ताई, 1999 साली माथाडीचे नेते गुलाबराव जगताप इथं, चंद्रकांत पाटील इथं बसलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि त्यावेळेला माथाडींच्या एका कार्यकर्त्याला संधी द्यावी अशा प्रकारचा आदरणीय पवार साहेबांनी ज्यावेळेला विचार मांडला त्यावेळेला जावली तालुक्यामध्ये परिचित नसलेला शशिकांत शिंदे मुंबईकरांच्या माथाडी आणि मुंबईकरांमुळे आमदार होऊ शकला. इतकी ताकद या असलेल्या मुंबईकरांमध्ये आहे. आणि म्हणून गावाच्या असलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपासून त्या अगदी गावाच्या असलेल्या मंदिराच्या असलेल्या गावाच्या विकासासाठी आपलं योगदान देणारा असलेला हा मुंबईकर उद्याच्या तुमच्या या निवडणुकीला सुद्धा 100% एक महिना, फक्त एक महिना प्रत्येकाने वेळ काढायचा आहे. एक महिन्यामध्ये इतका काम करून दाखवायचं आहे, एक एक मावळा गावामध्ये जाऊन अख्ख्या गावाचं चित्र बदलू शकतो. हाच विश्वास या ठिकाणी उमेदवारांना आपल्याला द्यायचा आहे.
खरं म्हटलं तर चिन्ह तुतारी आहे. आम्ही पुण्याला बसलो होतो, पवार साहेब, ताई वगैरे आम्ही सगळे बसलो होतो आणि त्यावेळेला कुठलं चिन्ह घ्यायचं याची चर्चा चालू होती. वटवृक्ष होतं, कोण म्हणाला शिट्टी घ्या, कोण म्हणाला कब्बशी प्रसिद्ध आहे. पण नियतीचा एक संदेश होता की जे असलेलं चिन्ह लगेच प्रसिद्ध ते लोकांमध्ये पोहोचलं पाहिजे. ते चिन्ह निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस दिला, तिथंच आपला विजय या ठिकाणी निश्चित झाला. मी एका लग्नाला गेलो होतो, नवरदेवावर हलगीवाले होते, बँडवाले होते आणि तुतारीवाले पण होते. मी लग्नाला नेमका गेलो, त्यांनी नवरदेव सोडला आणि तुतारीवाल्यांनी मलाच घेऊन मंडपामध्ये गेले. अशा या असलेल्या निवडणुकीला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी तेवढ्या जिद्दीने जायचं आहे. हे आव्हान आहे. खरं म्हटलं तर मी आज अभिमानाने सांगेल, समोर बसलेला माणूस जो नवी मुंबई आणि मुंबईमध्ये स्थिरावला तो फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे त्या ठिकाणी स्थिरावलेला आहे. झेंडे साहेब, तुमच्या पुरंदर मधले अनेक व्यापारी भाजीपाला मंडळीमध्ये काय आहे, फळ बाजारामध्ये आहे. पुरंदरचा असलेला व्यापार हा पिढ्याने पिढ्या या दोन मार्केटमध्ये करण्याचा इतिहास इथं मोरे साहेब बसलेले आहेत, या व्यापाऱ्यांनी केला. भोर आणि या पट्ट्यामधला असलेला माथाडी कामगार असेल, हा सुद्धा या ठिकाणी मार्केटमध्ये काम करतो. साधा प्रश्न माझा तुमच्या लोकांना आहे, त्या नवी मुंबईच्या मार्केटमध्ये स्थलांतरित होत असताना मुंबईमध्ये ज्या पद्धतीने आम्ही राहत होतो, अरे हे मार्केट स्थलांतरित करण्याचा इतिहास सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी करून दाखवला. देशातलं सर्व मार्केट मोठं या ठिकाणी उभं करण्याचा इतिहास सुद्धा पवार साहेबांनी केला. आमचा माथाडी कामगार समोर आहे, आमच्या गाळ्यामध्ये आम्ही राहत होतो, माथाडी कामगारांना घर सुद्धा कोणी दिलं असेल तर आमच्या पवार साहेबांसारख्या दैवताने दिला, याचा आम्हाला विसर पडला नाही पाहिजे. आमची मुलं आज शिकतायत, सकाळी घाम गाळल्यानंतर संध्याकाळी आल्यानंतर आपल्या कुटुंबाकडे बघितल्यानंतर आपण या असलेल्या श्रमाला विसरून जातो. हे सर्व छत्र देण्याचं काम सुद्धा पवार साहेबांनी केलं आहे.
जोपर्यंत पवार साहेबांचा पाठबळ होतं, जोपर्यंत पवार साहेब पाठीमागे होते, तोपर्यंत या बाजाराकडे, या मार्केटकडे कोणाची वाटली आणि नजरेने बघण्याची ताकद नव्हती. आज याच मार्केटमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठ करण्याच्या बाबतीमधले मनसुबे हे राज्य सरकार करताय. त्याच्या परवाच्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये सुद्धा जाहिरात आली. नवीन नवीन कायदे केले आणि माथाडी कामगार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न झाला, हे आम्हाला विसरता येणार नाही. पवार साहेब होते जोपर्यंत आपलं सरकार होतं तोपर्यंत माथाडी कामगारांना आणि व्यापाऱ्यांना विचारल्याशिवाय या मार्केटमधला कायदा होत नव्हता. आज आम्हाला न विचारता कायदे केले जातात आणि आमची घरं उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला जातोय. याच्याबद्दलचा आवाज आम्ही उठवणार आहात का नाही? ही लढाई आमची तीच आहे. ही लढाई आता सर्वांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि त्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रियाताई नेतृत्व करताय. आमचा स्वाभिमान आहे, आमचा अभिमान आहे. पवार साहेबांसारखं नेतृत्व आमच्या पाठीमागे उभं आहे, आधारवड आहे. आम्हाला उतराई होण्याची या ठिकाणी संधी मिळालेली आहे. आव्हानं समोर आहे. मगाशी विचारलं गेलं सातारचं काय, इथे बसलेले सगळे आहेत ना, राजन विचारे वगैरे हे सगळे सगळ्या आव्हानाला समोर जाऊन ताकदीने लढणारे कार्यकर्ते, निष्ठावंतांची असलेली वरची मांदाळी आहे. अनेक संकट आली तरी फुटली गेली नाही. मगाशी विचारलं सातारचं काय, मी ताईंना सांगितलं, ताई कोण लढतो काय ना बघा, नाही त्या पवार साहेबांसाठी हा त्यांचा सैनिक उभा राहायला तयार आहे. पदापेक्षा आपला नेता जो या असलेल्या संग्रामामध्ये या महाराष्ट्राची अस्मिता आणि चव्हाण साहेबांचा आणि पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र टिकवण्यासाठी लढत असेल तर आमच्यासारख्या सैनिकांनी त्यासाठी उभं राहायला पाहिजे. ही त्यांची उतराई आपल्याला करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, बारामती लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक माथाडी कामगार असेल, व्यापारी असेल किंवा मुंबईकर असेल, घराघरामध्ये जाऊया. एक महिना प्रत्येकाने या ठिकाणी वेळ काढायचा आणि घराघरामध्ये जाऊन या माझ्या ताईंना ऐतिहासिक मतांनी निवडून येताना एक इतिहास करून दाखवा की आजच्या सभेमध्ये आम्ही जो संकल्प केलाय त्या संकल्पाच्या माध्यमातून ताई आम्ही घराघरामध्ये पोहोचलो आणि तुम्हाला विजयी करण्यासाठी आमचा खारुताईचा वाटा उचलला. हाच विश्वास माझ्या ताईंना देण्यासाठी आपण या ठिकाणी उभं राहिलेलो आहोत, आलेलो आहोत. हात जोडून विनंती करणार आहे, 2024 नंतर निवडणूक होतील का मला माहित नाही. हुकुमशाहीचं राज्य सुरू आहे. परवाच्या दिवशी इस्रायलमधल्या असलेल्या राष्ट्रप्रमुखाच्या विरोधामध्ये त्यांच्या असलेल्या
जनतेने उद्रेक निर्माण केला आणि त्या रस्त्यावर उतरले. त्यांच्या निवासस्थानाच्या समोर या ठिकाणी आंदोलन केलं. विषय एवढाच होता, 2 वर्ष हमास बरोबर तुमचं युद्ध चालू आहे, त्या युद्धाचा वापर तुम्ही फक्त राजनीतीसाठी करताय, हे जनतेने विरोध करून त्या ठिकाणी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. जनता रस्त्यावर उतरली. रशियामध्ये निवडणूक झाली, त्या रशियाच्या निवडणुकीमध्ये असलेल्या राष्ट्रप्रमुखाला त्या ठिकाणी 80% वरती मतं मिळाली. विरोधामध्येच कोण नव्हतं, कारण विरोध करणारा काही महिन्यापूर्वी या तुरुंगामध्ये विषबाधेच्या माध्यमातून मृत्युमुखी पडला. हे देशामध्ये येऊ नका असं वाटत असेल तर ज्या हेतूने आम्ही एकत्र झालो आहेत, ते आदरणीय पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे असतील किंवा राहुलजी गांधी असतील, लढायला कोणीतरी उभा राहायला पाहिजे, संघर्ष कोणीतरी केला पाहिजे, ह्यांच्या विरोधात कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. यासाठी या महाराष्ट्राची भूमी एकत्रित झालेली आहे. अरे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत असू तर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे. अहो, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ताई तुम्हाला अभिमानाने सांगेल, भाजीपालाच्या मार्केटमधल्या पुरंदरच्या व्यापारीने असो किंवा माथाडी कामगारने असो, रात्रंदिवस मेहनत केली आणि इथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आमच्या मराठा बांधवांचं या ठिकाणी सोय करण्याचा आणि त्यांची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला. परवाच्या दिवशी 24 तारखेला जरांगे पाटलांनी या ठिकाणी सभा आयोजित केली होती. अनेक लोक त्या ठिकाणी सांगत होती, चर्चा करत होती, काही विश्लेषक सांगत होते, कदाचित जरांगे पाटील साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं जाईल, त्यांच्या पाठीमागे अदृश्य शक्ती उभी राहील. मला अभिमान आहे, मी आज जाहीर सभेमध्ये सांगतो की त्या नेत्यांनी ज्यावेळेला सभा घेतली, वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा झाल्या, असे उमेदवार उभे करू, तसे उमेदवार उभे करू. कारण काही लोकांना या मतामध्ये जे भाजपच्या विरोधामध्ये द्वेष आहे ते फोडण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न होतो का अशी शंका होती. नव्हे तर मराठी समाजामध्ये सुद्धा अशा प्रकारची भावना होती का? परंतु मी अभिमानाने सांगेल, निपक्षपणाने ज्या नेत्यांनी या समाजाचं नेतृत्व केलं, लाखोच्या आणि कोट्यावधी लोकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण केलं, त्या जरांगे पाटलांनी सांगितलं एकही उमेदवार मी उभा करणार नाही, ज्यांनी आपल्याला विरोध केलाय त्याला पाडा, हा संदेश देऊन त्यांनी त्या ठिकाणी एका चांगल्या नेतृत्वाचं त्या ठिकाणी दर्शन दाखवलं. मी मनापासून त्यांचा आभार मानतो. ज्याला एक नेता असं सांगत असेल, धनगर समाजाच्या बाबतीमधला आरक्षणाचा विषय झाला, या धनगर समाजाच्या बाबतीमधला निर्णय हायकोर्टाने फेटाळला गेला, हीच मंडळी सत्तेवर यायच्या अगोदर सांगत होती आम्ही आरक्षण मिळवून देतो, हीच मंडळी मराठा आरक्षणाला सांगत होते आम्ही आरक्षण मिळवून देतो, हीच मंडळी सांगत होती वेगवेगळ्या असलेल्या धर्माच्या लोकांना सांगत होतो आम्ही आरक्षण मिळवून देतो.
सत्तेच्या राजकारणासाठी, फक्त सत्तेच्या राजकारणासाठी धर्माचं असलेलं या ठिकाणचं वाद निर्माण करणारी मंडळी आपल्याला नको आहे. आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा, मी त्या दिवशी सांगितलं होतं, रायरेश्वरावर शपथ घेतलेला, ज्या छत्रपतींनी महाराष्ट्राचा दिल्लीच्या तख्तापर्यंत धडक दिली होती त्याच रायरेश्वराच्या भूमीतली आपण मंडळी आहोत. आपण परत एकदा संकल्प करूया, महाराष्ट्राचा हा असलेला इतिहास दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही आणि तो झुकू नये म्हणून सुप्रियाताईंचं नेतृत्व आपल्याला महाराष्ट्राची वाघीण आम्हाला त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचे, हाच विचार करून आपण जाऊया. मी फार वेळ घेणार नाही, पण शपथ घेऊन सांगतो, फक्त एक महिना, 12 महिने काम करणारी ताई, 12 महिने काम करणारे राजन विचारे, लोकांसाठी धडपडणारा नेता खासदार कसा असावा हा आदर्श आहे. आम्ही एक महिना त्यांच्यासाठी वेळ काढू शकत नाही. तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, उद्यापासून सगळं सोडून द्या, काय होईल ते होईल, पण महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकला पाहिजे, महाराष्ट्राची अस्मिता टिकली पाहिजे. अरे ज्या छत्रपतींचं नाव घेऊन हे राजकारण करतात, आजही त्या छत्रपतीचं स्मारक उभा करू शकत नाही. हा महाराष्ट्राचा आणि छत्रपतीचा अपमान होत असेल तर त्याचा बदला घेण्याची वेळ उद्याच्या ह्या राजकारणामध्ये आलेली आहे आणि ते मतदानाच्या दिवशी दाखवावं एवढीच हात जोडून विनंती करतो. आणि ताईंच्या कष्टाला एक दिवस न्याय देण्यासाठी आम्ही एक महिना वेळ काढलाय. उद्यापासून खाडा झाला तरी चालेल, उद्या काही झालं तरी चालेल, पण उद्यापासून गावी जायचं, गावाचं चित्र बदलून टाकायचं, हाच विश्वास तुमच्या सर्वांच्या वतीने माझ्या ताईंना देतो. आणि उद्या ताईंचा विजय हा तुमच्या यशाचा विजय असावा. माझी ही ताई तुतारी वाजवत या ठिकाणी संसदेमध्ये गेली पाहिजे, हा निर्णय घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर.